ओम भवती भिक्षां देहि.
ज्ञाना, ज्ञाना,
दादा, अंधारा पलीकडचा प्रकाश दिसू लागलाय. दिव्य ज्योत खुणावतेय मला.
तू काय बोलतोय ज्ञाना?
लहानपणी माझे बोबडे बोलही समजून घ्यायचा दादा.
हे तुझं बोलणं मला समजत नाही, हे मला मान्य नाही.
ज्ञान कवाड उघडा दादा. दिव्य ज्योत काय म्हणते ते समजून घ्या. गुरुने शिष्याला मार्ग दाखवायचा असतो, रोखायचं नसतं.
ज्ञाना, फार मोठा झालास, ज्ञानी झालास, काळाच्याही पलीकडे गेलास.
या भागवत धर्माचा वटवृक्ष व्हायचा आहे अजून.
जे बीज पेरलं ते अंकुरलं, आता ते जोपासणं अवघ्यांचं कार्य. माझं कार्य संपलं. अनुज्ञा द्या.
ज्ञाना,
समाधी घेईन म्हणतो.
ज्ञाना, प्रत्यक्ष पांडुरंग तुझवर प्रसन्न. मी तुला कोण अनुज्ञा देणार? तुझा मोह कुणाला सुटेल ज्ञाना?
दादा, तुम्हीच म्हणता ना नश्वराचा त्याग केला पाहिजे. त्यागासारखी दुसरी कोणती पवित्र गोष्ट आहे या जगात? दादा, मला या देहाचा त्याग केलाच पाहिजे.
ज्ञाना,
मला अनुमती द्या.
ज्येष्ठांचे हे आधी कनिष्ठांनी जाणे, केले नारायणा उभराटे.
ज्ञानदादा, ज्ञानदादा, आम्हाला सोडून जाऊ नको ना.
नको ना रे जाऊस दादा, तुझ्याशिवाय आम्ही कसे जगणार?
मुक्ते, सोपाना, आता तुम्ही प्रगल्भ आहात. शोक कसला रे करता? आई बाबा गेले तेव्हा आपण सगळेच लहान होतो, पण आता तसं नाहीये. मुक्तेने तर आईची उणीव कधीच भासू दिली नाही. अरे 1400 वर्षांचं बाळ सांभाळते ती. तिने त्याला ज्ञानी केलंय.
आता मला अनुज्ञा द्या. कोणीतरी वाट पाहत आहे माझी.
मुक्ता, सोपाना, ज्ञानाची वाट सोडा. तो आता आपला राहिला नाहीये. जाऊ दे त्याला.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे. तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे.
दुरितांचे तिमिर जाओ, विश्वस्वधर्म सूर्ये पाहो. जो जे वांछिल तो ते लाहो, प्राणी जात. वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तू भूता. चला कल्पतरूंचे आरव, चेतना चिंतामणींचे गाव, बोलते जे अर्णव पीयुषांचे. चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे हो तू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिही लोकी, भजिजो आदिपुरुषी अखंडित. आणि ग्रंथोपजीविये विशेषी लोकिये, दृष्टादृष्ट विजये होवावे जी.
येथ म्हणे श्री विश्वेशरावो, हा होईल दान पसाओ. येणे वरे ज्ञानदेवो, सुखिया झाला. ज्ञानियांचा महामेरू, निश्चयाचा आधारू, अव्हेरुनी मोहू समाधिस्थ जाहला. त्यागुनी जनासी आप्त स्वकीयांसी, अवतार कार्यासी संपविता जाहला.
मुंगी उडाली आकाश.